नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गावच्या संस्कृतीचे जतन करणारा उत्सव म्हणजे त्या गावचे ग्रामदैवत असणाऱ्या देवाची जत्रा, यात्रा आणि उरूस होय. या पुरातन संस्कृतीची माहिती सध्याच्या पिढीला व्हावी म्हणून हातकणंगले इथल्या दीपक कोळी आणि सुरेखा कोळी या कुटुंबाने गणेश मूर्ती प्रतिष्ठापनाकडून गावची जत्रा हा देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी गावातून मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले शहरातील दीपक उर्फ बंडु कोळी आणि त्यांची पत्नी सुरेखा कोळी हे कुटुंब प्रत्येक वर्षी गणेशोत्सवामध्ये नवनवीन संकल्पना अंमलात आणून भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविणारा देखावा सादर करीत असतात. कोळी कुटुंबाच्या हौसेला मोल नाही. यावर्षी या कुटुंबाने गावची जत्रा हा देखावा सादर केला आहे. ज्या त्या गावाचे ग्रामदैवत असणाऱ्या देवाच्या नावाने यात्रा, जत्रा, उरूस भरतात आणि त्यामध्ये पारंपरिक पद्धतीने कार्यक्रम सादर केले जातात. ग्रामस्थांच्यासाठी आणि पै पाहुण्यांच्यासाठी ही आनंदाची पर्वणीच असते. या कुटुंबाने ही संकल्पना डोक्यात घेऊन गेल्या सहा महिन्यापासून या देखाव्याचं सूक्ष्म नियोजन केले आहे. यातील काही वस्तू पंढरपुरातून तर काही पुण्यामधून आणलेल्या आहेत. गावामध्ये असणारे पारंपरिक दुकानदार, त्या दुकानदारांच्या नावासह त्यांचे व्यवसाय देखाव्यामध्ये दाखविण्यात आलेले आहेत. गावामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या खाद्यपदार्थांचे गाडे दाखविण्यात आलेले आहेत. गावामध्ये मोती तालीम, बाबू जमाल तालीम आणि शिवाजी तालीम आहेत. त्यांच्या प्रतिकृती तयार करून कुस्तीचा आखाडाही तयार करण्यात आला आहे. गावामध्ये प्रसिद्ध असणारे बैलगाड्या, घोडागाड्या यांची प्रतिकृती दाखविण्यात आली आहे. त्याचबरोबर यात्रेतून बाहेरून येणाऱ्या आणि खोचके मळ्यात भरणाऱ्या मौत का कुवा, पाळणे, लहान मुलांच्यासाठीचे छोटी छोट्या घोडा असे वेगवेगळी खेळाचे प्रकारही दाखविण्यात आले आहेत. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनाट्य, तमाशा असा देखावाही ग्रामस्थांना आकर्षित करीत आहे. हा देखावा तयार करीत असताना आशाराणी कोळी, उत्तम कोळी, सार्थक, साक्षी समर्थ, संग्राम कोळी यांचे सहकार्य लाभले.
अ, सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही अ, गणपतीचे डेकोरेशनचा देखावा केला आहे. हा देखावा म्हणजे गावची जत्रा हा सीन ह्या वर्षी आम्ही राबवलेला आहे. यामध्ये आम्ही हुबेहूब जेव्हा ज्यावेळी म्हणजे जी यात्रा जत्रा वगैरे भरते हा सीन हुबेहूब म्हणजे जे ज्या वस्तू आहेत त्या आम्ही सगळ्या ओरिजिनलमध्ये अशा रिअलमध्ये ठेवलेल्या आहेत. म्हणजे लोकांना ज्यावेळी हे येथे येतात त्यावेळी लोकांना अक्षरशः आम्ही खरोखर ह्या यात्रेत अक्षरशः फिरत आहोत की काय असे अनुभव येत आहे लोकांना या यात्रेमध्ये.
नमस्ते. सर्वप्रथम सर्व गणेश भक्ताचे आमचे कोळी परिवार हातकणंगले दीपक उर्फ बंडु कोळी यांच्याकडून मनपूर्वक शुभेच्छा. अं, ह्या वर्षी सालाबादप्रमाणे ह्या वर्षी आम्ही गावची जत्रा म्हणजे ग्रामीण भाग ग्रामीण भागातील ग्रामीण संस्कृती जी जत्रा असते ती लुप्त पावत चाललेली आहे. त्याच्यामागचा हेतू म्हणजे आम्ही ही जत्रा भरवली आहे. यात्रेमध्ये किमान आम्हाला ही थीम बनवण्याकरता किमान एक सहा महिन्याचा कालावधी लागतो. प्रत्येक वस्तू, प्रत्येक थीम तयार करण्यात वेळ जातोय. अशा प्रकारे आम्ही थीम बनवले. थीम बनवत असताना प्रत्येक वेळेला आम्हाला काही अडचणी आल्या, एखादी वस्तू इथं मिळत नाही, कोल्हापूरला मिळत नाही, बाकी ठिकाणी मिळत, त्यासाठी आम्हाला पुण्याहून, पंढरपूरहून वस्तू काही मागवल्या मागवल्या मागवाव्या लागल्या. हे तयार करताना आम्ही हातकणंगलेची जत्रा म्हणजे हातकणंगले गावातील प्रत्येक स्टॉलधारक, प्रत्येक दुकान आणि हुबेहूब आम्ही असे तयार केले आहे. स्टॉल असू दे, वडापाववाला गाडा असू दे, आईस्क्रीमवाला गाडा असू दे, म्हणा त्याचा मोती आखाडा असू दे, बाबुराव तालमीचा आखाडा असू दे, पैलवान असू दे, आणि विशेष म्हणजे आमची जे बैलगाड्या शर्यती केल्या ते हुबेहूब हातकणंगले जेवढे बैल आहेत, जे नामांकित बैल आहेत, त्यांचे फोटो वगैरे दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला आहे. त्यामुळे एवढ्या वाटते की लोकांनी एवढा आनंद होत आहे, एवढी म्हणजे एवढ्या प्रतिकृती तयार करून एवढ्या लोकांचा ओघ चालू आहे की प्रचंड प्रमाणात ओघ चालू आहे आमचा हा सीन बघण्यासाठी. आणि प्रत्येक वर्षी हा नवनवीन आम्ही सीन असा साकारत असतो. ह्या वेळा केला आहे जत्रा. गेल्या वर्षी होती बारा बरोबरची हे पद्धत, त्याच्या वर्षी होती आमची भारतीय संस्कृती जमण्याचा जपणूक ठेवण्यासारखी सीन होता. असं प्रत्येक वर्षी आम्ही नवीन नवीन कार्यक्रम राबवत असतो. ह्या वर्षी सुद्धा असं कार्यक्रम एकदम एक नंबर असा झालेला आहे गावची जत्रा.